शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो आपल्या अशाच एका शेतीविषयक व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आहे आपल्या हळद पिकामध्ये. मित्रांनो जवळपास मित्रांनो डिसेंबर महिन्यातला पहिला आठवडा आपला हळद पिकामध्ये लागलेला आहे आणि अशामध्येच हळद पिकामधील शेवटच्या टप्प्यातले खताचं नियोजन कशा प्रकारे करायचं या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. मित्रांनो त्या पहिले आपण आपल्या हळद पिकाचं वाढ कशा प्रकारे आहे या ठिकाणी बघू शकता. शेतकरी मित्रांनो या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे हळदीची कंदाची वाढ आपल्याला दिसून येत आहे, बघू शकता. आपण एक हळदीचा कंद काढून बघितलेला आहे. या ठिकाणी बघू शकता कशा प्रकारे याचे फुटवे होते आणि जो मेन दांडा असतो बघू शकता कशा प्रकारे याची वाढ झालेली आहे. 1 2 3 4 याला फुटवे निघाले होते आणि कशा प्रकारे याची शेंगाची वाढ कशा प्रकारे झाली आहे या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. बघू शकता एकाच कंदामधून अतिशय चांगल्या प्रकारे वाढ आपल्याला या हळद पिकामध्ये दिसून येत आहे. बघू शकता अशा प्रकारे एक कंदाची साईज कशा प्रकारे आलेली आहे. शेतकरी मित्रांनो हळद पिकातील शेवटच्या टप्प्यातलं खताचे नियोजन करीत असताना आपल्याला 52-34 5 किलो एका एकरच्या हिशोबानं सोडायचं आहे 200 लिटर पाण्यातून आणि त्यानंतर 8 दिवसांनी आपल्याला पोटॅशियम सोनाईट 5 किलो 200 लिटर पाण्यातून आपल्याला ड्रीपद्वारे सोडायचं आहे. मित्रांनो एखादा अमिनो ॲसिड आपण हळद पिकाला सोडू शकता, जेणेकरून हळद पिकाच्या जे मुळे आहे हे ॲक्टिव्ह राहतील आणि जो खताचा डोस दिलेला आहे आपण तो लवकर अपटेक करेल, यासाठी मदत होईल. यासाठी आपण अमिनो ॲसिड असणारं एखादं टॉनिक पण आपल्याला हळद पिकाला सोडायचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त शेंगाची वाढ चांगल्या प्रकारे होईल. बघू शकता आपला जो हळदचा कंद आहे कशा प्रकारे. शेतकरी मित्रांनो आपला हळदीचा प्लॉट आपल्याला कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि अधिक माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.